मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतना नगर खामगाव रोड राजमुद्रा बँकिंग करिअर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी छॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुखाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अदर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी ए वाणिज्य बी कॉम विज्ञान बी एस सी उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम एम एस सी रसायनशास्त्र एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयात मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गेल्या अनेक वर्षात झालेल्या बेवंत भ्रष्टाचाराच्या विरोधात अत्यापर्यंत तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस्सह इतर यांचीही चौकशी होणं गरजेचं आहे कारण त्यांच्या सनाकाखाली हा बेवंत भ्रष्टाचार सुरू होता परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात या जिल्हा शल्यचिकित्सांचं काहीही चौकशी होताना दिसून येत नाही तत्कालीन बहुचर्चित वादग्रस्त भांडारपाल प्रकाश बोते राहणार अकोला यांना भांडार विभागातील भ्रष्टाचारा प्रकरणी निलंबित करून या प्रकरणातून डॉ पंडित आणि तडस आणि इतर यांच्यासारख्या मोठ्या माशांना वाचवण्याचा प्रयत्न तर, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होताना दिसून येत नाही ना असा प्रश्नही आणि निमित्तानं उपस्थित होतोय सर्वसामान्य गोरगरीब आणि गरजू नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा देण्याच्या उद्देशानं कार्यरत बुलढाणा जिल्हा रुग्णालय हे अनेक वर्षांपासून भ्रष्टाचारांसाठी हक्काचं कुरण बनलाय या ठिकाणी येऊन गेलेल्या अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचार केला आणि भांडार विभाग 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 असो असो की की कॅशबुक या सगळ्या ठिकाणी एकतर अणागोंदी अन्यथा भ्रष्टाचार याशिवाय आपल्याला काहीही दिसून येणार नाही या ठिकाणी आजवर अनेक जिल्हा शल्य चिकित्सक येऊन गेलेत यातील बहुतांश जिल्हा शल्य चिकित्सांनी जिल्हा रुग्णालयात बोकळलेल्या भ्रष्टाचाराचा यथेच्छ स्वाद चाकला भांडारपाल प्रकाश बोते असो की तत्कालीन रोगपाल पी के यांनी दिलेला अर्धवट चार्ज घेतलेले संत आर एस लाकडे या सर्वांनी जिल्हा शल्यचिकित्सांशी सातत्यानं अर्थपूर्ण संबंध प्रस्थापित केले ही संपूर्ण भ्रष्टाचाराची मालिका प्रामुख्यानं दोन जिल्हा शल्यचिकित्सक आणि प्रभारी यांच्या कार्यकाळात सर्वाधिक हिट अँड हॉट ठरली हे दोघे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तळस यामध्ये काही प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सांचाही मोठा हात आहे या दोघाही जिल्हा शल्यचिकित्सांनी येथील भ्रष्टाचारांशी उघडपणे हातमिळवणी करून स्वतःच्या केवळ तुंबड्या भरण्याचं काम केलंय कॅशबुकात खडाखड खाड़ करून जो काही कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय त्याला जबाबदार असणारे सेवानिवृत्त पी के माळी यांची कुठलीही चौकशी तात्कालीन या दोघा जिल्हा शल्यचिकित्सांनी करण्याची तसदी घेतली नाही हे माळी महाशय प्रचंड भ्रष्टाचार करून आज नामनिराणे झाले त्यांच्या सेवा काळात भोकळलेल्या भ्रष्टाचारामुळे खरे तर त्यांना त्यांच्या काळातील क्लिअरन्स मिळालाच नव्हता पाहिजे मात्र त्यांना पूर्ण क्लिअरन्स मिळाला यामुळे ते आज सेवानिवृत्त सुखी जीवन आहेत ज्या व्यक्तीला भ्रष्टाचारा प्रकरणी गजाड करावयास पाहिजे तो व्यक्ती आज सेवानिवृत्तीचा काळ मजेत घालवत आहे ही सगळी कृपा या दोन जिल्हा शल्य चिकित्सांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही दुसरीकडे बोते यांच्या कार्यकाळात तर भांडार विभागात प्रचंड भ्रष्टाचार झाला कागदोपत्री जेवढ्या साहित्य आणि उपकरणांची खरेदी करण्यात आली त्यातील बरेचसे साहित्य आणि उपकरणे जिल्हा रुग्णालयात पोहोचलेच नाही परंतु कोण्याही जिल्हा शल्य चिकित्सानं या संदर्भात चौकशी करण्याची तसदी घेतली नाही सर्व अधिकारी हे स्थितीशील असल्याचं दिसतंय कारण कोणालाही हा भ्रष्टाचार निपटून काढण्याची गरज वाटत नाही या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून गबर झालेल्या अर्जित केली आहे हा पैसा विविध प्रकारानं त्यांनी जिरवण्याचं काम केलंय त्यात मग जास्तच संकट आलं तर वाचवायला राजकीय मंडळी आहेतच स्वच्छ राजकारणाच्या बाता मारणारे लोकप्रतिनिधीच आज भ्रष्टाचारांच्या पाठीशी उभे राहून भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत त्यांना वाचवण्याचं काम करत आज केवळ पी माळी यांना जिल्हा रुग्णालयात हजर करण्यासाठी कित्येक दिवसांपासून पोलिसांना पत्र देण्याचं काम होत आहे परंतु त्याचवेळी तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांना या संदर्भात कोणी विचारणा का करत नाही सेवानिवृत्त रोपाल माळी एवढंच ते देखील दोषी आहेत तत्कालीन भांडारपाल प्रकाश बोते यांना करोडो रुपये भ्रष्टाचारा प्रकरणी नुकतेच निलंबित करण्यात आलाय परंतु बोते यांच्या सोबतच या भ्रष्टाचाराच्या गळ्यात गळ्यापर्यंत रुतलेल्या तत्कालीन जिल्हा शल्य आणि प्रभारी यांना का विचारणा होत नाहीये केवळ एका अधिकाऱ्याला निलंबित करून भ्रष्टाचार संपणार आहे की या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम जवळपास सर्वच अधिकाऱ्यांनी केलेलं आहे एकीकडे एवढी परिस्थिती असताना दुसरीकडे सिटी न्यूज आणि दैनिक जन जनतेचे प्रहरी सातत्यानं भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहेत परंतु आरोग्य मंत्री असो की आरोग्य संचालक उपसंचालक असो की जिल्हाधिकारी सर्वच या भ्रष्टाचाराकडे निंबपणे आणि हताशपणे पाहत आहेत म्हणूनच भ्रष्टाचारांवर कारवाई होण्यास एवढा विलंब लागतोय काहीही असला तरी दैनिक जनसंचलनाने युतीनेच मात्र कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचारा विरोधातच आहे त्यामुळे आमचा संघर्ष हा आजही सुरूच आहे कोणी कितीही मोठी यंत्रणा वापरून हा भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न केला तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेच्या बाजूने सातत्यानं खंबीरपणे लढत राहणार आहे हे या भ्रष्टाचारांनी पुरते ध्यानात ठेवावे कोट्यावधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेले मॉड्युलर ओटी मॉड्युलर लेबर रूम कागदोपत्री संबंधित ठेकेदाराला तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक कडून करोडो रुपयांचं बिल केले आता अजून बरेच काही पुढील भागात सिटी न्यूज बुलढाणा सर्वात पहिलं असण म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन कस्टमर बी तो बनते आहे आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्म चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टी तसेच रेनकोट छत्री टिपिन बॅग सुद्धा तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण महाराजा अग्रेसन रिसॉर्ट चिकली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक आणि बहुद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित गांधी स्कूल कॉलेज मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस